आज मक्याचं कणीस अगदी चटपटीत बनवणार आहोत, ते सुद्धा तंदुरी मसाल्याने. सगळ्यात अगोदर कणसं आपण शिजवून घ्यायची, तोपर्यंत जोपर्यंत शिजते तोपर्यंत आपण तंदुरी मसाला बनवूया. दही काय करायचं, दही तुम्ही गाळणीवर ठेवायचं आणि ते पाणी निथळलं ना की ते दही घ्यायचं जाडसर. 2 चमचे घ्यायचं लाल तिखट, धणेपूड, मीठ आणि कसुरी मेथी घालायची आणि लिंबू पिळायचा. हा आपला तंदुरी मसाला रेडी झाला. कणसं बघा अगदी 5-6 मिनिटातच छान शिजली जातात. काढायचे आणि जो तंदुरी मसाला आहे ना तो अगदी पूर्णपणे त्या मक्याच्या कणसाला सगळा अगदी छान असा लावायचा. जेव्हा हा सगळा लावला गेला की गॅसवरती जाळी ठेवायची आणि त्याच्यावरती मक्याचं कणीस ठेवायचं आणि हे कणीस ना लगेच 5 मिनिटात अगदी भाजलं जातं, कारण का आपण त्याला थोडंसं शिजवूनही छान अगदी घेतलंय. मग गरमागरम त्या मक्याच्या कणसावरती बटर सोडायचं, अगदी चटपटीत असं लागतं आणि त्याच्यावरती थोडंसं लिंबू पिळायचा. अगदी मस्त असं आपलं हे मक्याचं कणीस रेडी होतं, खायला अगदी अप्रतिम लागतं. नक्की करून पाहायचं. रेसिपी जर आवडली तर मात्र लाईक करा.